Audio Jungle.
Bansode साहेब यांचंही या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. यांनीही या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. या ठिकाणी दीपप्रज्वलनाच्या कार्यक्रमात या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी खूप खूप सहर्ष स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवायचे आहेत. सुंदर असं दीपप्रज्वलन, अज्ञान अंधाराचा होऊ नाश, जीवनात येवो सदा प्रकाश. समोर आहे सौर ऊर्जेची माळ रास, आज आपल्या हस्ते इथे उजळवा प्रकाश. अंधाराचा वेध घेणारा, प्रकाशाचा शोध घेणारा, जीवनात आनंद देणारा असा हा दिवा या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. अभियंता उपकार्यकारी सन्माननीय श्री पाटणकर साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी या मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये मनापासून सहर्ष स्वागत. सुंदर असं दीपप्रज्वलन या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाच्या माध्यमातून सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे.
पीएम कुसुम सी योजनेअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो आज आपण दहा मेगावॉटचा ऊर्जा स सौर प्र प्रकल्प यलमार मांगेवाडी येथील माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारा आज लोकार्पण सोहळा इथं संपन्न झालेला आहे. माननीय मुख्य प्रधानमंत्री साहेब नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते हा सोहळा इथं संपन्न झालेला आहे. यलमार मांगेवाडीमध्ये जवळपास दहा मेगावॉटचा हा प्रकल्प असून यापासून दिवसा वीज निर्मिती केली जाईल आणि ही दिवसा वीज निर्मिती केलेली या परिसरातील सर्व जे शेतकरी आहेत त्यांना हा दिवसा निर्माण केलेली एनर्जी वापरता येणार आहे. आणि त्यामुळं जे आपलं स्वप्न होतं की सर्व शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळावा ते सत्यात उतरत आहे आणि आजपासून दहा मेगावॉट प्रकल्प हा याचा लोकार्पण सोहळा इथं संपन्न झाला.
किती लोकांना फायदा होईल?
ह्या प्रकल्पात जवळपास दोन हजार लोक जे कृषी आहेत या सर्व कृषी ग्राहकांना याचा फायदा होणार.
घरगुती काय याच्यासाठी वापर होणार?
कृषी कसं आहे, आपण असं बायफर्गेट करू शकत नाही, ही घरगुती आहे किंवा हा ही आपण त्या ग्रीडला एनर्जी सोडत असतो आणि त्या ग्रीडमध्ये जे जे काय ग्राहक असतील ते ते सर्व वापर करत असतात.
फक्त कृषी.
अजून काय प्लॅन्ट उभा करण्याचे प्लॅन आहेत का?
जवळपास सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जवळपास बारा प्रकल्प ऐंशी मेगावॉटची निर्मिती चालू आहे. बाकीच्या ठिकाणी सुद्धा प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आहे.
सांगोल्यात किती झाले?
सांगोल्यामध्ये चार प्रकल्प झालेले आहेत.
कुठं कुठं?
चोपडी आहे, उदनवाडी आहे, कटफळ आहे आणि यलमार मांगेवाडी आहे.
उदनवाडी, कटफळे
असे चार प्रकल्प सांगोला तालुक्यामध्ये.
म्हणजे शेतकऱ्याचा रिस्पॉन्स कसा वाटतो साहेब?
शेतकऱ्यांना उलट चांगली बातमी आहे की त्यांना रात्री शेतात जायला भाग पडणार नाही आहे. दिवसा त्यांचं काम, शेतीचं काम ते दिवसा करू शकणार आहेत. त्यामुळे उलट शेतकऱ्यामध्ये हा आनंदच आहे.
अनेक दिवसाची मागणी होती शेतकऱ्याची, त्या ती मागणी आता यशस्वी होताना दिसते.
भरपूर दिवसाची मागणी होती की दिवसा त्यांना लाईट पाहिजे. येस येस येस
शेतकऱ्यांना याबद्दल चांगलंच वाटत असेल.
हो
त्याबद्दल तुम्ही आता शेतकऱ्यांच्या भावना इथं व्यक्त केल्यात काय काय नरेंद्र मोदी साहेबांनी अं, कितीतरी मेगावॅट वीज आता शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हां हो
मग शेतकऱ्यांना जे वीज मिळणार आहे त्यातून शेतकऱ्यांना याचा काय फायदा होऊ शकतो?
तेच ना, जे शेतकरी ज्यांना रात्री जावं लागत होतं शेतामध्ये, ते आता रात्री जायची काय भानगड राहणार नाही. रात्री साप आहे, हे सर्व प्राणी असतात, त्यांच्यापासून धोका निर्माण होत होता.
रोजगार निर्मितीबद्दल पण नरेंद्र मोदी साहेबांनी बोलले, त्यातनं किती रोजगार मिळेल?
तो आता तर कसं आहे, आता हे तुम्ही जे जे प्लांट हां प्लांट जसं उभा कराल तसं तिथं रोजगार निर्मिती येणारच ना. हा प्लांटचा आता ऑपरेशन अँड मेंटेनन्स असतो, त्याच्यासाठी काय मॅनपॉवर लागत असते, हे कंटिन्युअसली सगळं चालतच राहणार.
ओके, ठीक आहे.
बरं, तर काय प्रोसिजर आहे सर?
ऑनलाईनचे ह्याच्यामध्ये सोय केलेली आहे. चांगला प्रश्न आहे, कारण जे शेतकरी त्यांना पंप हवे आहेत तर ते कुसुम ह्या योजनेअंतर्गत मागेल त्याला कृषी सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं. यामध्ये एस सी एस टी कॅटेगरींना जवळपास नाईंटी फाय पर्सेंट सबसिडी मिळते. ओपनच्या कॅटेगरी लोकांना नव्वद टक्के सबसिडी मिळते. त्यामुळं हा एक चांगला सबसिडी देणारा आणि दिवसा तो पण दिवसाच चालू होणार आहे. जसं सूर्य उगवेल तसं पाणी पडायला बाहेर चालू, सूर्य मावळला पाणी बंद, या पद्धतीनंच आहे.
नॉन कृषीसाठी काय फायदा? नॉन
नॉन कृषीसाठी सुद्धा पी एम सौर घर योजना आहे. यामध्ये आपल्या रूफटॉप घरावरती सुद्धा आपण रूफटॉप बसवू शकता आणि त्या त्यासाठी सुद्धा सबसिडी देऊ केलेली आहे. एक किलोवॅटला साठ हजार, दोन एक किलोवॅटला तीस हजार, दोन किलोवॅटला साठ हजार आणि तीन किलोवॅट आणि त्याच्यावरती अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी आहे. यामध्ये सर्व घरं जी आहेत ते आपलं वीज बिल शून्य करू शकतात.
साहेब, आता हिवाळा म्हटलं, पावसाळा, उन्हाळा, तर ह्या ऋतूमध्ये हे सक्सेस होणार का? पावसाळ्यामध्ये सक्सेस होणार का?
पावसाळ्यामध्ये जर बघा ऊन पाहिजे, जसा सूर्य येईल तसं ते चालू होणार जनरेशन, त्यामुळे सक्सेस तर होणार. बाकी आपण भरपूर इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलेलं आहे,
म्हणजे पावसाळ्यात मोटारी चालू शकतात ह्याच्यात शेती पंपाच्या
सर्व सर्वच मोटरी चालू शकणार यावरती, कारण
तंत्रज्ञान.
धन्यवाद.
पावसाळ्यामध्ये जास्त वापर पण नसतो ना, का असतो, त्यामुळे जनरेशन पण तेवढं कमी होतं, वापर पण तेवढा कमी होतो.
हं. नाहीच की विचारलं.
धन्यवाद.